बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. वाठार चौकातून पेट्रोल पंपकडे जाणाऱ्या मोपेड स्वाराला टँकरनं पाठीमागून जोराची धडक दिली. त्यानंतर टँकरनं या मोपेड स्वाराला पंचवीस ते तीस फूट फरफटत नेल्यानं तो गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी पारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारापूर्वीच मोपेड स्वार शमशुद्दीन इमाम बागवान यांचा मृत्यू झाल्यानं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. साठ वर्षाचे शमशुद्दीन बागवान हे पेठ वडगावचे रहिवासी होते.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथले साठ वर्षाचे शमशुद्दीन इमाम बागवान हे फळं विक्रेते असून ते आपल्या मोपेड दुरुस्तीसाठी वाठारला गेले होते. तिथून मोपेड घेऊन ते सेवा रस्त्यावर असणाऱ्या पेट्रोल पंपाकडे जात होते. त्याचवेळी मोलॅसिस भरलेला एक टँकर वाठार मार्गे Kolhapur कडे निघाला होता. टँकर चालकाच्या दुर्लक्षपणामुळे टँकरची मोपेडला पाठीमागून धडक बसली. त्यामुळे मोपेडस्वार शमशुद्दीन बागवान थेट टँकरच्या खाली अडकले. टँकरनं त्यांना काही अंतर फरफटत नेलं. गंभीर जखमी झालेल्या बागवान यांना नागरिकांनी तातडीनं पारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, पण वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर पेठवडगाव पोलिसांनी पंचनामा करून चालकासह टँकर ताब्यात घेतलाय. शमशुद्दीन बागवान यांच्या अपघाती मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय.